नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र. मित्रांनो, आपण पाहू शकता हे बस स्टॉप आहे आणि ही बस आहे. नागरिकांची वर्दळ असते, धावतात नागरिक बससाठी. पाहू शकता आपण, नागरिक लोक बससाठी धावतात आहेत जीवाच्या आकांताने. आणि आता काय चाललंय इकडे? कुठे आपटला गाडी बिडीला आता? पहा, हा बघा, लोक धावताना जर लागला काय का फटका बिटका काय करणार? बससाठी धावतात आहे लोक बघा. आणि हा रोज येतो इथे, ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी महानगरपालिका जुचंद्र यांना विनंती करतो. आणि जर ह्याला कोणी जर दिलं, पावती वगैरे फाडली, पाहू शकता इथे रिक्षाला पण जायला मिळत नाही आणि अशा अशा प्रकारे येत आहेत तिथे, पाहू शकता. हे का आंबा लावायची गाडी आहे का इथे? हे का आंबा लावायची गाडी है क्या रे? रिक्शा पार्किंग में इधर तू आंबा की गाड़ी को लगा रहा है? चल निकल इधर से. और अभी दोबारा बता ना. पाहू शकता या गाड्या अशा लवकर धावपळ करतात लोक आणि या गाड्या वगैरे लावून ठेवतात अशा. बघा, कोणाला लागलं बिगलं काय करणार? हा पाहू शकता तुम्ही, इथे गाडीला कोणाचं का लागलं बिगलं काय पब्लिकचं नुकसान झालं कोण जबाबदार? बघा, लोकांची धावपळ चाललेली असते आणि अशा प्रकारे गाड्या लावून ठेवतात आणि कचरा पण टाकतो बघा. तर याकडे पालिका प्रशासनाने जरा लक्ष द्या. जर नागरिकांचं काय झालं, नुकसान झालं तर सोडणार नाही कोणाला. पाहू शकता. तर माझी महानगरपालिका जुचंद्र विनंती आहे की जरा इकडे लक्ष द्या, कारण नागरिक लोक धावत असतात बससाठी आणि अशा प्रकारच्या गाड्या लावून जर अडचण करत असतील आणि ते पण बस स्टॉपच्या इथे, तिथे पालिका प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे. धन्यवाद. पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र, तसेच पोलीस मित्र. धन्यवाद.